Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला पण वारंवार लघवीला जळजळ होते का? मूड डाऊन असतो का? निराश वाटतं का? भूक वाढली आहे, वजन आणि शुगर पण कंट्रोलमध्ये नाही, युरीन इन्फेक्शन, कोंडा, मुरम, किडनीचा थकवा हे सगळं त्रासदायक आहे. पण उपाय एकच, योग्य खाणं. आज मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या त्रासासाठी नेमकं काय खावं आणि हे खाल्लं तर तुमचं शरीर आतून कसं सुधारेल, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, गाजराचा रस आणि मध एकत्र करून प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दोन, आहारात हिरव्या मिरचीचे सेवन नियमित केल्याने रक्तप्रवाह सुरळीत होतो. तीन, रोज दही खाणाऱ्या व्यक्तीला अपचनाचा त्रास होत नाही. चार, सर्दी खोकला कमी होत नसेल तर दुधात केसर मिसळून प्यावे. पाच, लघवी करताना जळजळ होत असल्यास काकडीचे सेवन केल्यास आराम मिळतो. सहा, शेंगदाण्यामध्ये मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स आणि अँटीऑक्सिडंट्स यासारखे तत्व आहेत, यामुळे हृदयाचे आरोग्य निरोगी राहण्यास मदत मिळते. सात, मूड खराब असेल, तणाव जाणवत असल्यास शेंगदाणे खाऊ शकता. यातील फॉलेट आणि फॅट्समुळे मूड चांगला होण्यास मदत मिळते. आठ, सफरचंदामध्ये फायबर असते, ज्यामुळे वारंवार भूक लागण्याची समस्या निर्माण होत नाही. नऊ, सफरचंद हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते आणि कोलेस्ट्रॉलची पातळी देखील नियंत्रणात करते. दहा, अंजिराचा उपयोग हा पोट साफ करण्यासाठी आणि पचनशक्ती चांगली करण्यासाठी केला जातो. अकरा, रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याची भाजी दह्यात बनवून खाल्ल्याने खूप फायदा होतो. बारा, रोज सकाळी कोथिंबीर आणि पुदिन्याच्या पानांचा रस पिल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. तेरा, रोज सकाळी गरम पाण्यात हळद घेतल्याने पोटाची अतिरिक्त चरबी, हृदयरोग, मधुमेह यासारख्या आजारांना लांब ठेवू शकता. चौदा, रोज रात्री झोपण्यापूर्वी दोन वेलची खाल्ल्याने शरीरातील जडपणा कमी होतो आणि युरीन इन्फेक्शन, पचनक्रिया सुधारते. पंधरा, कडुनिंबाच्या पाण्याने आंघोळ केल्यास अनेक आजार बरे होतात. सोळा, केसातील कोंडा कमी करायचा असेल तर पालकाच्या भाजीचे सेवन करा. सतरा, केशरमध्ये क्रोसेटिन आणि सॅफ्रॉनल सारखे घटक असतात, जे ताण कमी करतात आणि मेंदूला शांत करतात. अठरा, रात्री झोपताना केशरयुक्त दूध प्यायल्याने त्वचेला पोषण मिळतं आणि चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येते.
एकोणवीस. महिलांनी रात्री केशर घेतल्याने पी सी ओ डी आणि मासिक पाळीच्या काळात हार्मोनल संतुलन राखायला मदत होते. वीस. चक्रफूल चहामध्ये उकळून प्यायल्यास शरीरातील व्हिटॅमिन बीची कमतरता कमी होण्यास मदत होईल. सर्दी खोकल्याचीही समस्या दूर होईल. एकवीस. चक्रफुलाच्या सेवनामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. चेहऱ्यावरील सुरकुत्या, डाग, मुरुमांची समस्या दूर होण्यास मदत होते. हाडे मजबूत होतात आणि सांधेदुखीपासून सुटका मिळते. शरीराला ऊर्जा मिळते. शरीराच्या क्रिया सुरळीतपणे पार पडतात आणि तणाव देखील कमी होतो. बावीस. आल्याच्या रसामुळे गॅस, मळमळणे, आंबट ढेकर यासारख्या समस्यापासून सुटका मिळू शकते. रक्त शर्करेची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते. तेवीस. जास्त मीठ खाल्ल्याने काही लोकांना ब्लड प्रेशरची समस्या होते. त्यामुळे त्यांच्या किडनीचंही नुकसान होतं, स्टोनचाही धोका असतो. चोवीस. जे लोक रोज एक किंवा दोन डाएट सोडा पितात ते किडनीच्या आजारांच्या जाळ्यात सहज येऊ शकतात. पंचवीस. जास्त व्यायाम केल्याने राबडोमायोलासिस होऊ शकतो, ज्याने किडनीचे नुकसान होतं. इतकेच नाही तर किडनी फेलही जाऊ शकते.